नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी योगेश भास्करराव गायधनी, मुक्काम पोस्ट पळसे, तालुका जिल्हा नाशिक. आज 10 फेब्रुवारी 2025. महत्त्वाचा असा व्हिडिओ आहे. महत्त्वाचा याच्यासाठी, आता आपलं हार्वेस्टिंग चालू आहे. हार्वेस्टिंग मी तुम्हाला सगळं दाखवणार आहे. माझ्या भावाचाच प्लॉट, म्हणजे माझाच प्लॉट आहे. हार्वेस्टिंग तुम्हाला दाखवणार आहे आणि हे सगळ्या ज्या गोष्टी आहेत, आत्तापर्यंत जी हाय क्वालिटी, आत्तापर्यंत जे प्रोडक्शन आहे किंवा सगळ्या गोष्टी ज्या मी करतो त्या सगळ्या तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो. आणि याच्यासाठी तुमच्या आपल्यासोबत एक पाहुणे महत्त्वाचे आलेले आहेत. ते म्हणजे लोटस बायोटेकचे चेअरमन मेन खेडकर सर आपल्यासोबत आलेले आहेत. त्यांना खूप मी विनंती केली होती, सर तुम्ही या, सर या तुम्ही. आणि त्यांना याच्यासाठी स्पेशल बोलवले, जे मी तुम्हाला आत्तापर्यंत सांगत असतो. सर, शेतकरी
नमस्कार, शेतकरी बंधूंना नमस्कार.
पहिल्यांदा आहे बरं का, पहिल्यांदा ते आलेत आणि गुटले सर, त्यांच्यासोबत गुटले सर पण आहेत. तर ही सगळी टीम आमची आलेली आहे. महत्त्वाचं काय आहे, जे आपण करतो, जे मी करतो, जे प्रॉपर मला वाटतं ते प्रॉपर आपण शेतकऱ्यांपर्यंत पोहोचत असतो, मग ते कोणत्याही पद्धतीने असो. आणि त्यातल्या त्यात पूर्ण भर माझा हा ऑर्गॅनिकवरती असतो. मग ऑर्गॅनिकमध्ये करताना आपण कसं करतो, तर ऑर्गॅनिकच्या सगळ्या गोष्टी मी सांगितल्या, पण त्याच्यातले जे best of the best product आहे सर, तर ते प्रोडक्ट आपण वापरतो. जसं फॉर एक्झाम्पल गब्बर म्हणूया, तर गब्बर वगैरेचे जे आउटपुट जर तुम्ही बघितले, म्हणजे की आता ही हार्वेस्टिंग चालू आहे ते तुम्हाला दाखवतो मी. गब्बर वगैरेचे जे आहेत, तर जसं लागवड करताना सर आतापर्यंत काय करत होतो मी, लागवड करताना मी शेतकऱ्यांना सांगायचो, म्हणजे जे मला माहिती होतं की जी जेव्हा लागवड करणार तेव्हा 19 19 आणि ह्युमिक द्या, बरोबर. ह्युमिक काय करतं, तर मुळांची वाढ करतं. 19 19 त्या कॅच करून लवकर पटकन रूट सेट होतं आणि झाड चांगलं वाढतं. पण नंतर जेव्हा मला गब्बर समजलं, बरोबर, तर गब्बरमध्ये amino acid, fulvic acid, civic acid जे कंटेन आहे, जबरदस्त कंटेन, त्याच्याने सगळा एकदम परफेक्ट हे होतं. तर त्याचे रिझल्ट जेव्हा मला मिळाले, तर त्याच्यानंतर मी सगळ्या शेतकऱ्यांना सांगितलं की ते वापरा, बरोबर. आणि तेच फक्त त्याच स्टेजलाच नाही म्हणतो मी, प्रत्येक वेळी तुम्हाला कोणतंही खत द्यायचं असेल तर ते दिलं तर एकदम बेस्ट. हे तर झालं पहिलं. दुसरा विषय जो आहे, आता सर, आता आपला हार्वेस्टिंग चालू आहे. हार्वेस्टिंग तुम्हाला दाखवून देतो. आज साधारणतः हार्वेस्टिंगचा आपला 2 टनाचं टार्गेट आहे. त्या दिवशी पण 2 टन काढलं होतं. रेट सध्याचा जो मिळतोय सगळ्यात बेस्ट रेट मिळतोय. रेट जर तुम्ही बघितले सर, सध्या चालू आहे 41 रुपयापासून तर 58 ते 60 रुपयापर्यंत रेट चालू आहेत, बरोबर. तर माझं जे बोलणं झालं, तर हायेस्ट रेट जे आहेत आतापर्यंत समजा 50 55, तर 55चा रेट आपला फिक्स झालेला आहे. पण आता बरेच जण जे येत आहे किंवा काय 55 असेल किंवा काय रेट जो वाढतो किंवा काय होतो, तो त्याच्यासाठीच सर दाखवा. हा फळ तुम्हाला कसं वाटलं, म्हणजे प्रॉपर जे फळ आहे पूर्ण राऊंड शेप जो आहे तो राऊंड शेप, लस्टर वगैरे जो आहे तो सगळ्यात महत्वाचा तसं असतं. आता हे बघा, हे पूर्ण जे चालू आहे काम, आता हे करताना झाडाचा सगळ्यात महत्वाचा विषय असतो की झाड पूर्ण व्यवस्थित ग्रोथ कधी करल, तर त्यांची मुळं व्यवस्थित असतील.
व्यवस्थित झालं. मुळे मुळे व्यवस्थित असते.
आणि मुळं कधी व्यवस्थित असतील की ह्या स्टेजमध्ये मुळांवरती सगळ्यात जास्त निमॅटोड ऍक्ट करतो.
चालेल. बरोबर.
आणि मग निमॅटोडसाठी मी तुम्हाला बेस्ट एक औषध तुम्हाला सांगितलं होतं बघा, निमॅटो शिल्ड, त्याच्यानंतर डॉक्टर रूटमॅक्स. निमॅटो शिल्डने काय होतं, तर सगळ्यात महत्त्वाचं निमॅटोड हा किल होऊन जातो आणि व्यवस्थित झाड मुळं व्यवस्थित राहतात. आणि जी जखम झालेली असते त्या जखमेवरती आपण अँटीबायोटिकसाठी आपण किटाझिन वापरतो, त्याच्याऐवजी तुम्ही दुसरंही कोणतं वापरलं तरी चालतं. आणि मुळं वाढण्यासाठी, कॅनॉपी चांगली मेंटेन होण्यासाठी मुळं महत्त्वाचे आहेत. मग मुळं वाढण्यासाठी आपण डॉक्टर रूटमॅक्स वापरतो.
रूट मॅक्स दिलेलं आहे, बरोबर.
तोही सरांचाच आविष्कार आहे, म्हणून सरांना त्याच्यासाठी मी सगळ्या गोष्टी याच्यासाठीच सांगतोय.
हा, प्रोडक्ट आहे.
त्याच्यानंतर येतो पुढचा विषय मिलीबगचा, बरोबर. आता मिलीबगचा जेव्हा विषय येतो तर मिलीबगचा विषय येता येता मिलीबग आपल्याला जर कंट्रोल करायचा असेल तर त्याच्यासाठी पण लोटसचं मायनर म्हणून आहे प्रोडक्ट. म्हणजे बरेचसं मिलीबगवरती बरेचसे आपण क्लिअर प्रो झालं, मुवमेंट ओडी झालं, महागाचे खतं वगैरे जे आपण वापरत असतो ते खतं खतं किंवा औषधं वगैरे वापरत असतो, त्या औषधाचा जो परिणाम आहे तोही बऱ्याचदा चांगला नसतो. तर मायनर बरोबर त्याच्यावरती सर, त्याच्याबद्दल थोडंसं तुम्ही माहिती सांगा.
बरोबर. हो, लोटस मायनर. लोटस मायनर हे नवीन आविष्कार टेक्नॉलॉजीने बनवलेला मॉलिक्युल्स आहे. हा ऑर्गॅनिक पद्धतीने एन्झाईम्स आणि अल्कोलाइड बेस्ड प्रॉडक्ट्स आहे. हा एक्सपोर्टसाठी योग्य आहे. याने मिलीबगच्या तिन्ही ज्या अवस्था असतात त्या तिन्ही अवस्थेचे मिलीबग कंट्रोल होतो. याचे 2 रिपीट स्प्रे घेणं गरजेचं आहे. पहिला स्प्रे घेतल्यानंतर सर 8व्या दिवशी जर तुम्ही घेतलं तर फर्स्ट आणि सेकंड इन्स्टारमध्ये जे मिलीबग्स असतो तो सुद्धा तुम्हाला लॉंग टर्म कंट्रोल मिळतो आणि एका स्प्रेमध्ये 8 दिवस कंट्रोल मिळतो.
बरोबर.
नेक्स्ट स्प्रे जर तुम्ही घेतला तर 8 ते 15 दिवस कंट्रोल मिळतो. म्हणजे पूर्ण लाईफ सायकल जे आहे मिलीबगचं 1 ते 21 दिवसाचं ते पूर्ण लाईफ सायकल जर एकदा कंट्रोल झालं तर तुम्हाला 1.5 ते 2 महिना तुम्हाला मिलीबगसाठी स्प्रे घ्यायची गरज नाही. आणि याचंच हे पाहिलं तर आज आपण सरांच्या प्लॉटमध्ये आलेलो आहोत. खूप आनंद झाला सर. आज 55 रुपयांनी तुमचा प्लॉट दिलेला आहे आणि ह्या क्वालिटीमध्ये जी आहे सर, ही जे गोल फळ होण्याचं आहे, म्हणजे मागे सरांच्या एका व्हिडिओमध्ये आम्ही पाहिलं होतं की जे लांबोळके फळं होतात तर ते लांबोळके फळं सरांचं असं चर्चा केल्यानंतर असं जाणवलं की हे जे अन्नद्रव्याची जी कमतरता भासते त्याच्यामुळे तुम्हाला मिळते. तर हे जे फळ आहे ही किपिंग क्वालिटी खूप सुंदर आहे. आणि जसं सरांनी सांगितलं की गब्बर 999 हे जे औषध आहे हे युनिक आहे. हे एन्झाईम्स आणि अल्कोलाइड बेस्ड टेक्नॉलॉजीने बनवलेलं आहे. विशेष म्हणजे याच्यामध्ये ॲमिनो, फुलविक, ह्युमिक, सीवीड हे सगळं PPM मध्ये आहे. जगामध्ये एकमेव असं औषध आहे की जे PPM मध्ये आहे. म्हणजे 10 ml जरी तुम्ही औषध त्याच्यातनं घेतलं आणि टेस्ट केलं तर तुम्हाला सगळे पर्सेंटेज तुम्हाला याच्यामध्ये भेटतात. ही टेक्नॉलॉजी आतापर्यंत फक्त फार्मास्युटिकलमध्ये वापरली जाते. ही फार्मास्युटिकलमधली टेक्नॉलॉजी म्हणजे जसं पॅरासिटामॉलच्या 10 टॅबलेट तुम्ही घेतल्या सर आणि त्याच्यातून एक टॅबलेट जरी घेतली तरी त्याच्यातलं 500 मिलीग्राम तुमचं पॅरासिटामॉल तुम्हाला प्रत्येक टॅबलेटमध्ये मिळतं. तसं हे प्रोडक्ट्स आहे. लोटस बायोटेक कंपनी ही बँगलोर बेस आहे. याच्यामध्ये 100% ऑर्गॅनिक फ्री प्रॉडक्ट्स आपण देतो, रेसिड्यू फ्री प्रॉडक्ट्स देतो, कॉस्ट इफेक्टिव्हली देतो आणि लॉंगर कंट्रोल याचा मिळतो.
सरांनी जसं पेरूच्या क्षेत्रामध्ये अग्रगण्य नाव कमवलेलं आहे आणि तसंच हा प्लॉट पाहून आम्हाला खूप आनंद वाटला. सरांनी आज आम्हाला इथं बोलवलं, त्याबद्दल सर धन्यवाद.
बरं, एक अजून आता जे मायनर जे आहेत त्याचं आपण लोटस मायनरचा जो स्प्रे आपण करतो सर, त्याला 200 500 ml आणि किती खर्च येतो त्याला?
लोटस मायनर 200 लिटरसाठी 500 mlचं प्रमाण आहे. एक साधारणतः 500 mlची बॉटल सर तुम्हाला 500 रुपयाला पडते. म्हणजे हा
500 रुपये ते लक्षात असू द्या, ज्या बाकीचे जे आहे 1000
खूप खर्च
हा हा
1500
होतोय, खूप
हा
त्याच्यापेक्षाही
खर्च होतोय.
500 रुपयामध्ये तुम्हाला मिलीबग कंट्रोल
जास्त असतात.
बरं, 2 स्प्रे 4 स्प्रे देऊनही अदर
मिळतो. 2 स्प्रे जर घेतले तर एक स्प्रेमध्ये तुम्हाला 15 दिवस
मिळेल.
औषधांना कंट्रोल मिळत नाही.
तुम्हाला कंट्रोल मिळतो. आणि कुठलाही मिलीबगचा डाग किंवा कुठलाही
आणि आता हे बघा, याच्या देठावरती मिलीबग बऱ्याचदा असतो. मला कालच आहे ना, समजा कोल्हापूर वगैरे जे आहेत, सादिक असतील, सादिक शेख वगैरे आहेत, मोठे प्लॉटवाले, तर त्यांचा मला फोटो आलेले आहेत.
बरोबर बरोबर
सुंदर पेरू, पण विषय कसा आहे, सगळा मिलीबगने भरलेला आहे, बरोबर.
मिलीबग
तर हा सगळा जो आहे विषय, असं सगळं सरांचं जे काम आहे, सरांचं काम एकदम व्यवस्थित असतं आणि सगळ्यात महत्त्वाचं ऑर्गॅनिक आहे म्हणून आणि कॉस्ट इफेक्टिव्ह आहे म्हणून सर तुमच्यासोबत किंवा तुमच्यासारखे जे आहेत सगळ्या जे कंपन्यावाले जे आहेत त्यांनी असंच करायला पाहिजे, शेतकऱ्यांच्या दृष्टिकोनातून काम करायला पाहिजे.
बरोबर बरोबर आहे बरोबर
आता तिकडे जो माल आपण हार्वेस्ट केलाय तिकडे जाऊ आपण, जो 2 टनाचा मालाचा विषय आपण जो म्हणत होतो तोही तिथं आपण बघू.
ठीक आहे बरं
चला, आता हे जे आहेत ते सगळं हार्वेस्टिंगचं काम चालू आहे. साधारणतः 1.5 एकरचा प्लॉट आहे आपला. तिथपर्यंत जाता आता आपण मी सांगतो तुम्हाला, 1.5 एकरचा साधारणतः प्लॉट आहे आणि 1.5 एकरमध्ये साधारणतः आपल्याला 20 टनाचं आता अपेक्षित उत्पन्न आहे. आणि महत्वाचं असं आहे सर, ह्या काळामध्ये द्राक्ष वगैरे आता यायला लागलेत, बरोबर?
बरोबर बरोबर आपल्याकडे आलेले आहे सर.
द्राक्ष वगैरे यायला लागलेत, तर द्राक्षाचा याच्यात पण आहे ना, द्राक्ष असून पण पेरूला 50 प्लस आता रेट सध्याचा मिळतोय, बरोबर?
50.
आता हार्वेस्टिंग केलेला तो तिथं तुम्हाला दाखवतो.
हो सर.
जे हार्वेस्टिंग केले, हार्वेस्टिंगच्या नंतरच,
सर हे सरांना तुम्हाला लोटस मायनरची बॉटल एकदा सरांना दाखवा.
हा हा या या या, तर ही हार्वेस्टिंग केलेली ही बघा, आता सध्या हे हार्वेस्टिंग केलेला हा सगळा जो आहे हे टोटल.
या
आणि आज आपल्याकडं जे येणार आहेत जो व्यापारी, पहिल्या वेळेस पण व्यापारी जो येऊन गेला तो व्यापारी अतिशय खुश झाला.
या.
का बरं? कारण की ही क्वालिटी त्यांना मिळाली, बघायला मिळाली. तर सगळ्यांनी अभिजित, अभिजित एकदा दाखव रे, अभिजित विद्यार्थी माझा.
आत्ताच आपल्याला जॉईन झाले सर अभिजित सेठ दौंड. अभिजित, हा
तर अशा
या.
तुम्ही बॉटल दाखवा सर शेतकऱ्यांना.
हा, दाखवतोय ते.
प्रकारचा पूर्ण जो आहे हे सरांचं, सर तुम्ही इथं आले त्याच्याबद्दल तुमचं धन्यवाद.
धन्यवाद, thank you sir.
आणि हे सगळं आता चालू आहे पॅकिंग वगैरेचा व्हिडिओ मी तुम्हाला नंतर अपकमिंग व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. तर सर तुमचे धन्यवाद. आणि पुढचा व्हिडिओ नक्की बघा. पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला लोटस मायनरच्या बद्दलची थोडीशी माहिती तुम्हाला मी देणार आहे. तेव्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.